अबकी बार चारसो पारचा नारा देत भाजप देशभरात मोठ्या ताकदीनं मैदानात उतरला आहे. याच पार्श्वभूमीवर खासदार नवनीत राणा यांच्या विजयासाठी अमरावतीत भाजपानं मेगा प्लॅन आणला आहे. अमरावतीची जागा सगळ्यात जास्त मतांनी निवडून आणण्याचाही भाजपचा मानस असल्याच्या चर्चा यावेळी होताना दिसत आहेत. काही दिवसांपासून कायम चर्चेत असलेल्या महायुतीत अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार खासदार नवनीत राणा यांच्या विजयासाठी काय आहे भाजपाचा मेगा प्लॅन, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस ची नेमकी रणनीती कशी असणार आहे, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय Y F P media. Bharatiya Janata पक्ष अमरावतीचे अध्यक्ष प्रवीण पोटे यांच्या कार्यालयात नुकतीच भाजपची महत्त्वाची बैठक पार पडली. यावेळी भाजपचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोबतच भाजपच्या उमेदवार नवनीत राणा या देखील हजर होत्या. यावेळी भाजपाच्या नेत्यांनी एकही मतदार मतदानाच्या दिवशी घरी राहायला नको यासाठी संकल्पही केला. तसेच चार तारखाच्या नामांकन रॅलीत जास्तीत जास्त कार्यकर्ते आणि नागरिक हजर राहतील याचं स्ट्रॅटेजिक नियोजनही या सभेत करण्यात आलं. एकीकडे राज्यातील बहुचर्चित अशा अमरावती लोकसभा मतदारसंघातील महायुतीमधला तणाव काही केल्या कमी होत नाहीये. गेल्या काही दिवसांपासून महायुतीमधील घटक पक्ष असलेले प्रहारचे आमदार बच्चू कडू आणि नवनीत राणा यांच्यातील वादामुळे अमरावती लोकसभा मतदारसंघ सध्या प्रचंड चर्चेत आहे. भाजपने नुकतेच अमरावतीमधून नवनीत राणा यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर झालं असं की नवनीत राणा यांनी रीतसर भाजपमध्ये प्रवेशही केला. भाजपाच्या या निर्णयामुळे नाराज झालेल्या बच्चू कडू यांनी प्रहार संघटनेच्या वतीने दिनेश बुब यांची उमेदवारी जाहीर करत आपला हुकमी एक्का बाहेर काढला. तर वंचित बहुजन आघाडीने अगोदरच आपला उमेदवार जाहीर केला आहे. आता अशातच रिपब्लिकन सेनेचे सर्वेसर्वा आनंदराज आंबेडकर यांनी शनिवारी अमरावतीमधून लोकसभेतून निवडणूक लढवण्याची घोषणा केली. त्यामुळे अमरावती लोकसभा मतदारसंघातील ही लढत रंगतदार होणार आहे हे मात्र निश्चित. हे सगळे सुरू असताना दुसरीकडे स्थानिकांचा देखील नवनीत राणांना विरोध होत असल्याचे चित्र उभे झाले. त्यामुळे अमरावतीच्या मैदानात भाजपाला विजय संपादन करणे ही जीवाची बाजी लावणारे ठरणार आहे. याच अनुषंगाने भाजपाने आता प्रत्यक्ष मैदानात उतरून मोर्चेबांधणी करण्यास सुरुवात केली आहे. तर आता भाजपचा मेगा प्लॅन अमरावतीकरांच्या हृदयाला भेदून नवनीत राणांचा ठप्पा अमरावतीकरांच्या मनात उमटवण्यासाठी यशस्वी होतो की नाही हे मात्र येणारी वेळच सांगेल. पण तोपर्यंत ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअरही करा आणि आतापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईबही करून घ्या.